संगमनेर तालुक्यातील उमरी बाळापूर या ठिकाणी शनिवारी रात्री 8:30च्या सुमारास बिबट्या हा गायीच्या मुक्त गोठ्यामध्ये शिरल्यामुळं गायींच्या हल्ल्यामध्ये बिबट्या मृत्युमुखी पडल्याची घटना घडली आहे. सूर्यभान रावसाहेब उंबरकर यांचा उमरी बाळापूर ठिकाणी 20 ते 25 गायांचा मुक्त गोठा असून रोजच्याप्रमाणे चारापाणी केल्यानंतर उंबरकर कुटुंब हे घरात बसलं असताना संध्याकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान बिबट्यानं या मुक्त गोठ्यामध्ये संचार करून एका कालवडीवर जोराचा हल्ला केला. अचानक बिबट्या गायांच्या कळपामध्ये घुसल्यामुळं सर्व गाया सैरावैरा धावू लागल्या. गायांनी हंबरडा फोडून पळापळ सुरू केली. गायींच्या अचानक ओरडण्याच्या आवाजामुळं परिसरातील लोकांनी उंबरकर यांच्या गोठ्याकडे धाव घेतली आणि सर्वांनी आरडाओरडा करून बिबट्या हुसकावण्याचा प्रयत्न केला. मात्र सर्व गायी सैरावैरा पळत होत्या आणि त्यांच्यामध्ये बिबट्या तुडवला जात होता. तर बघता बघता बिबट्या हा जमिनीवर पडला आणि गाया देखील एका कोपऱ्यात जाऊन शांत उभ्या राहिल्या. बाहेर सर्वांमध्ये गडबड गोंधळ सुरू असताना घरातील उंबरकर कुटुंबाला देखील गोठ्यामध्ये गडबड गोंधळ झाल्याचं समजताच सर्व कुटुंब गोठ्याकडे धावू लागलं. गोठ्यात बघितल्यानंतर एक मोठी कालवड बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जखमी होऊन पडली होती आणि बिबट्या देखील मृतावस्थेमध्ये गोठ्यातच पडला होता. तर नंतर या घटनेची माहिती वनविभागाला कळवण्यात आली. घटनेची माहिती मिळताच वनपरिक्षेत्र अधिकारी गीते, वनरक्षक डेंगळे, डांगे, आल्हाट आदी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि जखमी झालेल्या कालवडीचा पंचनामा करून मृत बिबट्याला पंचनामा करण्यासाठी वनविभागामध्ये आणण्यात आलं. Sanjay Gopale, C news Marathi, Sangamner.